अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीत रिपाई आठवले गटाने भाजपाशी युती तोडल्याची घोषणा केली. मात्र अवघ्या आठ तासात आठवले गटाच्या पदाधिकाऱ्यांची मनधरणी करून भाजपाने आठवले गटाशी पुन्हा नगर परिषदेच्या निवडणुकीत युती झाल्याची घोषणा केली. त्यामुळे अवघ्या आठ तासाच्या फरकामध्ये युती तुटल्याची आणि पुन्हा युतीत आठवले गट सामील झाल्याच्या राजकीय घडामोडीची अंबरनाथमध्ये मोठी चर्चा सुरू आहे. अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपाने रिपाई आठवले गटाला दोन जागा देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र ते आश्वासन भाजपाने पाळले नाही म्हणून नाराज झालेल्या आठवले गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपासोबत युती तुटल्याची घोषणा केली. त्यानंतर भाजप नेत्यांनी या पदाधिकाऱ्यांना स्वीकृत नगरसेवकांचे आश्वासन दिले. गैरसमजुतीतून हा प्रकार झाल्याचे भाजप आणि आठवले गटाने कबूल केले. अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपाचे आता एका दिलाने काम करणार असल्याचे आठवले गटाने सांगितले.
चमत्कार अ, असा विशेष काही नाही, पण आता काही ते- काही त्यांचे जे काही दुःख होतं ते त्यांनी बोलून दाखवलं आणि काही गोष्टी होत्या, जे दोन फॉर्म बाद झाले, आम्हाला त्याचं दुःख झालेलं आहे, कारण की आमचे सुद्धा दोन कॅन्डिडेट कमी झाले आणि त्याच्या बदल्यात आम्ही त्यांना एक कोऑप द्यायचं कबूल केलेलं आहे असं. त्याच्यामुळं मग परत ती युती आमची अभेद झालेली आहे. काही ना काही ठिकाणी त्यांचं म्हणजे समित्या बिमित्यावर कुठेतरी वर्णी लावाच लागेल. एकाच प्रभागामध्ये फक्त झालेले आहे, बाकी प्रभागामध्ये नाही झालं. त्याच्यामध्ये गंमत अशी झाली की एक पहाटे पहाटे फॉर्म वाटले गेले आणि एक कॅन्डिडेट जो ज्याला एबी फॉर्म आम्ही देणार होतो ते साहेब, ते त्यावेळेस त्यांच्या आईचा ऍक्सिडेंट काहीतरी झाला, हाताला काहीतरी फ्रॅक्चर झालं, तर ते उपस्थित नव्हते. मग तिथं कोणतरी जागा भरावी म्हणून आम्ही त्या दुसऱ्या कॅन्डिडेटला एबी फॉर्म दिला. बाकी असं दुसरा को- दोन दोन लोकांना फॉर्म दिलेला नाही.
सगळ्यात महत्त्वाचं, वरिष्ठ नेत्यांना आमच्या जे जिल्हा लेवलचे जे होते, जिल्हा अध्यक्ष होते, त्यांच्याशी पहिली चर्चा केली होती. चर्चेतूनच आम्ही अंतिम अंतिम निर्णय घेतला होता. परंतु काही गैरसमज होते, ते गैरसमज दूर झाल्यानंतरून आम्ही पुन्हा युती केली. युती तोडण्याचं कारण असं होतं की जिथे दोन वार्ड होते आपले, जे आम्हाला प्रभाग क्रमांक सात मध्ये सोडले होते, त्यातला एक तर आपला काही तांत्रिक कारणामुळे तो बाद झाला, परंतु दुसऱ्या ठिकाणी जे प्रवीण गायकवाड होते उमेदवार, त्यांची आई आजारी होती. त्यांच्या ठिकाणी आम्हाला त्यावेळेस वाटलं की ते येणार नाही, आणि म्हणून ते दुसरा फॉर्म आम्ही त्यांना दिलेला. त्या बेसिसवर म्हणजे आमची दिल्लीपासून गल्ली, गल्लीपासून दिल्लीपर्यंत युतीच आहे. साहेबांचा आदेश त्यांच्या पुढे कोणी नाहीये. आम्हाला आश्वासन असं देण्यात आलेलं आहे की आमचे पंधरा नगरसेवक जर निवडून आले तर त्याच्यामध्ये आम्ही एक कॉपमध्ये घेणे घेऊ. आणि आता आप्पांनी, करोले साहेबांनी सांगितलेलं आहे, जर तसं झालं नाही तर एखाद्या समिती बिमितीमध्ये आम्ही घेऊ. हे आश्वासन त्यांनी लेखी दिलेलं आहे मला.